विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporter live. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. कणकवली विधानसभेचे आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ आज खारेपाटण इथं रॅली काढण्यात आली. जनतेला परिवर्तनाची गरज आहे, त्यामुळे संदेश पारकर हेच विजयी होतील अशी खात्री शिवसेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येईल अशा प्रकारच्या भावना त्यांनी सिंधू रिपोर्टर लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्यात. पाहुयात काय म्हणाले शिवसैनिक.
नमस्कार, मी विद्या कुलकर्णी. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून आमच्या त्या पक्ष पक्षाची कार्यकर्ते म्हणून आज मी तुमच्यासमोर सर्वांसमोर येत आहे. आणि फक्त एवढंच सांगणं आहे की जे निव तुम्ही मतदान करणार, मतदानाला हे अनमोल आहे, ही किंमत नाही आहे. किंमत म्हणजे त्या करताच येणार नाही असं हे आपलं मतदान आहे. हे मतदान चारशे पाचशे हजार रुपयाला देऊन तुम्ही फक्त ते विक विकू नका. कारण जर पाचशे रुपये तुम्हाला दिले तर दिवसाचे अठ्ठावीस पैसे तुम्हाला मिळत आहेत आणि अठ्ठावीस पैशामध्ये तुम्हाला काय काय तुम्ही घेताय हे आपण प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे. आणि हे मतदान करून आज आपण सृजन नागरिक आहोत ह्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे आणि त्याप्रमाणे मतदान केलं पाहिजे. आता हे तुम्ही प्रत्येक वेळी सांगते, आम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण, अरे लाडकी बहिणीला पैसे नक्कीच दिले तुम्ही, पण लाडक्या भावाची का खिशाला कात्री लावली ना, मग ती कात्री लावली आहे ना, ती कुठेतरी शिवली पाहिजे ना. मग ते शिवण्यासाठी आज आपण शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवार आहेत संदेश पारकर, हा उत्तम संदेश घेऊन येणारा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं आहे, हेच माझं फक्त सांगणं आहे.
महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना हेच आवाहन करेन, कोणत्याही दडपशाहीला तुम्ही बळी पडू नका आणि कोणी येऊन तुम्हाला काहीही सांगेल त्या प्रलोभनाला तुम्ही बळी पडू नका. आज नारी शक्ती नारी शक्ती म्हणतात, त्या नारी शक्तीचा खरोखर आपण नारी शक्ती आहोत हे दाखवून देण्याची वेळ आहे आणि ती दाखवून द्यायली पाहिजे. हीच वेळ आहे. प्रत्येक वेळी सांगतात ना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अरे हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे आणि खरोखर आता हीच ती वेळ आलेली आहे, परिवर्तन केलं पाहिजे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज लाडकी बहीण योजना आणली, पण आम्हाला काय त्याच्यातून आमचेच पैसे काढून आम्हालाच आमच्यावरच महागाई वाढवली. आज दीड हजार रुपये दिले, परंतु लगेचच महागाई एवढी वाढली. एक नारळ वीस रुपयाला मिळणारा नारळ आज पस्तीस रुपये, चाळीस रुपये, साखर पन्नास रुपये किलो, तेल पिशवी मिळणारी शंभर रुपये, ऐंशी रुपयाला आज दीडशेवर गेली. कांदे मिळणारे वीस तीस रुपये किलो कांदे दहा रुपयेपर्यंत, सात रुपयापासून कांदे मिळत होते, ते आज कांदे ऐंशी रुपयापर्यंत गेले. लाडकी बहीण त्यांना आत्ताच कशी काय दिसली, ज्यावेळी ते लोकसभेला पडले आणि आत्ता त्यांना कुठेतरी वाटलं की बाबा आता आपलं काहीच चालणार नाही आहे, त्यावेळी त्यांनी आज लाडकी बहिणीला जवळ घेतले. कसं काय घेतले तर काही न मिळाले तर आज केवायसीसाठी किती एका एका बहिणीला जवळजवळ एका एका त्या दीड हजारांसाठी बँकेमध्ये जवळजवळ पाच ते सहा वेळा जावं लागत होतं.
जेव्हा झिजवले ना त्यावेळी आमचेच पैसे आमच्यावरच कर कर वाढवून किंवा आमच्याच वस्तूंवर सगळ्या महागाई वाढवून त्या दीड हजार रुपये आम्हाला दिले त्यांनी आणि दिले. आणि त्याच्यावर धमक्यासुद्धा आहेत त्यांच्या की बाबा बघू त्यांच्याबरोबर जर कोण फिरत असेल तर त्यांचे फोटो घ्या, त्यांचं काय करायचं ते आम्ही नंतर बघू. म्हणजे हे काय आहे? म्हणून आम्हाला आता यांची हुकुमशाही अजिबात नको आहे. म्हणून आम्हाला आमच्या आमच्या हक्काचा उमेदवार आणि आमचा असा उमेदवार आहे की प्रत्येक घराघरात जाऊन पोचणार आहे, लोकांच्या समस्या ऐकणार आहे, दरारी नाही कुठे रोग गुंडगिरी नाही, असं काहीच नाही. एवढा आमचा उत उत चांगला उमेदवार आम आम्हाला निवडून द्यायचा आणि आमचे जे काय हक्काचे अधिकार आहेत ते आम्हाला मिळ मिळवून घ्यायचे आहेत. म्हणून आम्हाला हे सरकार अजिबात नको आहे. आत्तापर्यंत आम्हाला त्यांनी सगळ्या महिलांवर दिवसेंदिवस अत्याचार होत आहेत. काय हे सरकार करत आहे? प्रत्येक वेळी काय असेल ते दर दिवशी महागाई आहे, परंतु आमच्यावर समस्या किंवा काय पाहिजे असेल तर आमचं कोण निरसन कोण करत नाही आहे. हो, येतील महाराष्ट्रात सत्ता सुद्धा येणार आणि इथे विजयी पण आमचा उमेदवार होणार, कारण आमच्या उमेदवारावर उमेदवाराने आतापर्यंत कुठेही गुंड गुंडशाही केली नाही आहे, कुठेही कोणाचं काही असं बळकावून घेतलेलं नाही आहे. त्यामुळे आमचा उमेदवार हा निश्चितपणे निवडून येणार.
युवासेना विभाग प्रमुख अ, संदेशभाई आपले युवा पिढीसाठी एक अ, युवा कार्यकर्ते आहेत. खूप अ, चांगला प्रतिसाद आहे युवासाठी त्यांचा.
खारेपटणमधले गेल्या दहा वर्षामध्ये काहीच विकास झालेला नाही आहे. त्यामुळे या टायमाला आम्ही निश्चयच धरला आहे की संदेशभाई पारकर यांना खारेपटणमधून अ, शिवसेनेकडून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सध्या दडपशाहीला कंटाळलेले आहेत राणे.
लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद तर खूप अ, चांगला आहे. तुम्ही बघताय तिकडे लोक भरपूर भाईंच्या पाठीमागे उभे आहेत.
काय तुमचे मुद्दे काय आहेत प्रचाराचे?
मुद्दे म्हणजे हा बघा, हा समोरच तुम्हाला रोड दिसतो आहे. दहा वर्ष झाले या हा बाजारपेठेचा रोड आहे. रोडचे जरा हाल बघा तुम्ही. गेल्या वर्षी एक रोड बनवला होता बाजारपेठेमधला दोन महिन्यापूर्वी.
दोन महिने दोन महिने झाले.
तो रोडचा जाऊन खाली तुम्ही जाऊन निरीक्षण करा की त्या रोडचा काय हे आहे ते हाल.
तुम्ही घरोघरी फिरताय, प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला?
या प्रतिसाद खूप चांगला आहे.
यश मिळतो नारायण
खूप वाढलेले आहे. लोकांना काय परवडत नाही इकडे. तेलाचा भाव तर तुम्हाला पण माहिती आहे काय होता आणि आता काय झालेलं आहे.
खोबरं, कांदे कांदे
कांदे बघा, तेल बघा, त्यामुळे लोक कंटाळलेले आहेत.
नक्की परिवर्तन होईल?
हो, नक्की परिवर्तन होणार.
हे दीड हजार देऊन दिली आहे. नितेश राणांवर बऱ्याच जणांचा रोष आहे, कारण काहीच कामं केलेली नाहीत. गुंडगिरीच्या ह्याच्यावर, पैशाच्या जीवावर निवडणुका लढवत आहेत. खासदारकीला सुद्धा बराच पैसा वाटला गेला, आता सुद्धा पैशाचा अमाप पैसा वाटला जातोय. मुंबईवरून येणाऱ्यांसाठी तीन हजार, इथे तिथे प्रत्येकी दोन हजार रुपये वाटले जात आहेत. पण ह्याला संपूर्ण प्रशासन सुद्धा तेवढंच जबाबदार आहे, कारण कोणी याच्याकडे लक्ष देत नाही आहे. आणि आमचा उमेदवार हा सर्वसामान्यमधला उमेदवार आहे, कोणीही त्यांच्या घरी जाऊ शकता, कधीही जाऊ शकता, पण इथे यांच्या कार्यकर्त्यांनाही जाता येत नाही. त्यांच्या बंगल्यावर मज्जाव असतो आणि इथे आमचा गरिबीतून आलेला किंवा कॉलेजच्या जीवनापासून सर्वसामान्य माणसांची कामं केलेला उमेदवार आहे. आणि तिथे तुम्हाला माहीत आहे वडिलांच्या जीवावर उभा राहिलेला आणि निवडून येऊन आता काही कामं न करणारी माणसं, तर तुम्ही लोकांनी ठरवायचं आणि लोकांनी ठरवलेलं आहे की आता भास्कर यांना संदेशजी पारकर यांनाच निवडून द्यायचं, हे जनतेने ठरवलेलं आहे. आणि शिवसेनेची मशाल निशाणी घेऊन उभे राहिलेले आहेत असंख्य महिलांचा. आता तुम्ही इथे हेही होतोय प्रवेश, तेही तुम्हाला आता समजेल. आणि असं आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रचार होतो, तिथे प्रत्येक महिलांचा उद्देश आठवतो की आम्हाला दीड हजार रुपये दिलेत आणि आमच्या खिशातून महागाईद्वारे पाच सहा हजार कसे जातात ते आम्हालाच कळत नाही आहे. आजचे कांद्याचे भाव ऐंशी रुपये झालेत, वीस रुपये होते, बटाटा चाळीस पन्नास रुपये झाला, खोबरं एकशे दहावरून दोनशे रुपये झालं, तेल दीडशेच्या आसपास वरती पोचलं. ही सगळी महागाई पसरत चाललेली आहे. त्यामुळे तो रोष त्यांचा नक्की आहे. आणि ह्यांनी फक्त मतांसाठी म्हणजे लोकसभेत हरल्यामुळे ही लाडकी बहीण यांना आठवली, ह्याच्यापूर्वी यांना लाडकी बहीण नव्हती आणि एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि काही ठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहेत त्याचं समर्पण करायचं, काही ठिकाणी कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे असे नारे द्यायचे हे, आणि त्याचं समर्थन फडणवीस सुद्धा करतायत. आणि निलेश राणे तर बऱ्याच ठिकाणी असं द्वेष निर्माण करण्याचं काम करतायत, दंगली घडवण्याचं काम करतात. कारण यांना माहिती आहे दंगली घडल्या तरच आपल्याला मतदान हिंदूंचं होईल, म्हणून हिंदू हिंदूंमध्ये सुद्धा भांडणं लावण्याचे कामं चालू आहेत. तर सगळं संदेशभाईंच्या तर्फे आणि शिवसेनेला मशालच्या मागून सगळे सामान्य जनता आहे. आणि आता जर शिवसेनेचा आणि संपूर्ण महाविकास आघाडीचा तुम्ही जर हे पाहिलं तर त्यांनी पाच जीवनावश्यक वस्तूंच्या पुढील पाच वर्षासाठी एकच किंमत ठरवलेली आहे. तर महिलांसाठी तीन हजार महालक्ष्मी योजना ठरवलेली आहे, बेरोजगार मुलांसाठी चार हजार रुपये महिना ठरवलेले आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी तीन हजार तीन लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचं ठरवलेलं आहे. अशा बऱ्याच योजना महाविकास आघाडीने ठरवलेल्या आहे आणि त्या जीवावर त्या ह्याच्यावर आमचा हे निवडून येईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.